अक्षय देखील घटस्फोटित होता आणि सोनाली देखील घटस्फोटित होती. दोघांचंही वय तेहतीस आणि पस्तीस या रेंजमध्ये दोघांचंही वय होतं. अक्षय देखील लव विवाहित होता, परंतु पत्नीसोबत त्याचा घटस्फोट झाला होता. सोनाली देखील विवाहित होती, तिचं देखील पतीसोबत घटस्फोट झालेला होता. दोघंही विवाह बंधनातून मुक्त झालेले होते आणि दोघंही बॅचलर म्हणून जीवन जगत होते. दोघांचीही ओळख पाळख नव्हती, दूर दूरवर कुठेही त्यांचा संबंध नव्हता. परंतु त्या दोघांचा संबंध आला तो एका लिंकच्या माध्यमातून, एका वेबसाईटच्या माध्यमातून. त्या वेबसाईटवरती अक्षयने देखील पोस्ट केली की मी इच्छुक आहे लग्नासाठी, कुणी माझ्यासोबत लग्न करायला तयार असेल तर मला कळवावे. अगदी तसंच सोनालीने देखील वरती त्या वेबसाईटवरती मेसेज केलेला होता, पोस्ट केलेली होती. अगदी या दोघांमध्ये संबंध जुळत गेले, एकमेकांना मेसेज गेले आणि दोघांची ओळख झाली आणि दोघांच्या ओळखीचं रूपांतर हे प्रेमामध्ये झालं. त्याच प्रेमाच्या रूपांतरातून दोघांनी लग्न कार्याचं करण्याचं ठरवलं. अक्षय आणि सोनाली या दोघांमध्ये आता थोडाही परकेपणा राहिला नव्हता. अगदी घरच्यासारखे संबंध सुरू झाले होते आणि भविष्याचे स्वप्न रंगू लागले होते. परंतु याच वेळेला या घटनेमध्ये जे घडलं ते भयानक. नोव्हेंबर महिना दोन हजार पंचवीस, इथून मागे दोन ते तीन महिन्यापूर्वी ही घटना घडली, परंतु त्याचा उलगडा आज झाला आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरला. सोनालीला विश्वासामध्ये घेतलं होतं अक्षयने आणि सोनालीला विश्वास बसला होता अक्षयवरती. त्यामुळे सोनाली ही थोडी घटस्फोट झाल्यामुळे तिच्याकडे देखील पैसे आलेले होते, सोनं नाणं आलेलं होतं. परंतु अक्षयच्या मनात जे होतं ते सोनालीला कळालं नाही. अक्षयने सोनालीला विश्वासात घेतलं, भेटीगाठी घेऊन सोनालीसोबत अनेक वेळा, एक नाही दोन नाही तर अनेक वेळा तिचं शारीरिक शोषण केलं अक्षयने. शारीरिक शोषण करून त्याची तृप्ती झाली, त्याचं मन भरलं आणि सोनालीला जाळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न केला. तो म्हणजे मला व्यवसाय करायचा आहे, मला नोकरी करायची नाही आणि माझा व्यवसाय सुरू झाल्यानंतर थोडाशी परिस्थिती जेमतेम झाल्यानंतर आपण लग्न करू. विश्वासात घेतलं आणि सोनालीकडून तब्बल अकरा लाख त्र्याण्णव हजार आठशे तेवीस रुपयांचा ऐवज लंपास केला. पैसे घेतले, शारीरिक भूक भागवली आणि मोबाईल स्विच ऑफ केला. त्यानंतर सोनालीसोबत कसलाही संपर्क अक्षयचा होत नव्हता. त्याचं पूर्ण नाव आरोपीचं अक्षय रंगराव पाटील, वय वर्ष तेहतीस आणि सोनालीचं वय बत्तीस. तब्बल तेरा लाख रुपये घेतले, प्लस शारीरिक शोषण देखील केलं. वारंवार शोषण करून तिचा गैरफायदा घेतला, तिला फसवण्यात आलं. हे सोनालीला काही दिवसानंतर लक्षात आलं. सोनालीने ताबडतोब कामोठे पोलीस स्टेशन गाठलं आणि तेथे अक्षय पाटीलच्या विरोधामध्ये तक्रार दिली. गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी अक्षय पाटीलला ताब्यात घेतलं. अक्षय पाटीलला ताब्यात घेतल्याच्या नंतर त्याने खाकीचा धाक दाखवल्यानंतर संपूर्ण काही उलगडा करायला सुरुवात केली, संपूर्ण कबुली दिली आणि अक्षयला शिक्षेस पात्र ठरवलं.
पनवेल येथील करंजाडे परिसरामध्ये घडलेली ही भयानक घटना समोर आली. सध्या आपण पाहिलं तर लग्नाचे प्रकरण, विवाहाचे प्रकरण हे जास्त प्रमाणात दिसून येत आहे आणि यातूनच धोकाधडी आपल्याला दिवसेंदिवस दिसून येते. यातूनच घडलेली ही भयानक घटना समोर येते. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. दुसरी एक घटना आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ती म्हणजे सी ए म्हणजेच चार्टर अकाउंट, जे की क्लास वन अधिकाऱ्याची पोस्ट आहे. एक सी ए असणारा अधिकारी, त्याचं नुकतंच पाच महिन्यापूर्वी लग्न झालं. लग्न झाल्यानंतर पाच महिन्यानंतर ज्या वेळेला सी ए असणाऱ्या अधिकाऱ्याला स्वतःच्या पत्नीवर, चारित्र्यावर त्याच्या संशय यायला सुरुवात झाली, त्यावेळेला त्यांनी पत्नीला जाच करायला सुरुवात केली. मानसिक शारीरिक त्रास देऊ लागला, चारित्र्यावर संशय घेऊ लागला आणि तिला दिवस गेलेले होते आणि ते दिवस देखील माझी माझ्यापासून तुला दिवस गेलेले नाही, तुझं चारित्र्य बरोबर नाही, तू दुसऱ्याचं कोणाचं तरी पाप तुझ्या पोटात घेऊन फिरते, असे आरोप तिच्यावर करू लागला. या दोघांमध्ये भांडण झालं आणि सी ए असणाऱ्या अधिकाऱ्यानं स्वतःच्या पत्नीला गळा चिरून संपवलं, घरामध्येच केलं आणि पोलिसांमध्ये स्वतः गेला आणि माझ्या घरी चोरी झाली, चोर आले होते, त्यांनी माझ्या पत्नीची हत्या केली असा बनाव रचला. पोलिसांना ज्या ज्या वेळेस चौकशीला यायचं त्या त्या वेळेला तो शब्द फिरवा फिरव करायचा. पोलिसांना संशय आला, कारण चोरांचा चेहरा देखील तो सांगत नव्हता. पोलिसांनी जेव्हा खाकीचा दाग दाखवला, जरब दिली, त्यावेळेला सी ए असणाऱ्या अधिकाऱ्यानं कबुलीनामा दिला आणि हो, मीच माझ्या पत्नीला संपवलं म्हणून कबुली दिली. एवढी भयानक घटना, ह्या दोन्ही घटना समोर आल्या आणि आज संपूर्ण परिसर हळहळ व्यक्त करतो. या संपूर्ण घटनेबद्दल, या संपूर्ण घटनांबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या M M G news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया अशाच नवीन एका रिअल मराठी क्राईम स्टोरी सोबत. तोपर्यंत धन्यवाद. पाहत रहा रिअल मराठी.